भारतीय जनता पक्षातील एक महत्त्वाचे आणि चर्चेत राहिलेले नेते, अनेक नेत्यांचे घोटाळे बाहेर काढणारे, थेट बोलणारे तेच नेते आता परत चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत, कारण ते नाराज आहेत. खरं तर अगदी अलीकडच्या 1-2 वर्षापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. यानंतर पक्षानं त्यांना काहीसं डावललं गेल्याचं बोललं गेलं. खासदारपद भूषवलेलं असतानाही पक्षात त्यांना अपमानास्पद वागणूक मिळाल्याची चर्चाही झाली आणि तरीही आजही भारतीय जनता पक्षात राहून ते काम करतात, पण ते मनातून नाराज आहेत हेही तितकंच खरं आहे. आता ही नाराजी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची ठरू शकते का? कारण मुंबईसह इतर महापालिकांसाठी भारतीय जनता पक्ष आक्रमकपणे तयारी करत असताना महत्त्वाचे असणारे हे नेते नाराज आहेत, त्याचा फटका भाजपला बसू शकतो का? कोण आहेत ते नेते? अशी चर्चा का सुरू झाली? त्यांची नाराजी खरंच भाजपला महागात पडू शकते का? त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे? सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. आता ज्या नेत्यांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत त्या नेत्यांबद्दल खरं तर अनेक दिवसांनी त्या नेत्याचं नाव तुम्ही ऐकणार असाल. ते नाव म्हणजे किरीट सोमय्या. मुंबई महापालिकेत कुबड्यांचा आधार न घेता भाजपचा महापौर पालिकेवर बसवण्याचा संकल्प पक्षाने केलाय आणि मग त्यासाठीच मुंबई भाजपचे 144 सदस्यांच्या समितीचे सदस्य म्हणून किरीट सोमय्या यांची निवड करण्यात आली. मात्र त्यांनी हे पद नाकारलं आणि त्यामुळेच त्यांची नाराजी समोर आली आहे. याबद्दलच बोलताना ते म्हणाले, मुंबई भाजप अध्यक्ष यांनी मुंबई भाजपाचे 144 सदस्यांच्या समितीचे सदस्य म्हणून नियुक्ती केली, धन्यवाद. मी ते नाकारले. माझे नाव या समितीमधून त्वरित वगळावे. पद समिती सदस्य नसताना मी पक्षाचे निवडणुकीचे काम करणारच. मी सामान्य कार्यकर्ता म्हणून अधिक जोमाने काम करत आहे, करणार आहे, असं त्यांना कळवलंय. यावरूनच वेगवेगळ्या तर्कवितर्कांना सुरुवात झाली. विशेष म्हणजे यापूर्वी विधानसभा निवडणुकीच्या वेळी किरीट सोमय्या यांनी पक्षाने दिलेली नवी जबाबदारी स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिला होता. निवडणूक आयोग संपर्क प्रमुख म्हणून माझ्या नावाची घोषणा मला न विचारता केली, ही पद्धत चुकीची आहे, मला अमान्य आहे. या समितीचा मी सदस्य नाही, पुन्हा अशी अवमानास्पद वागणूक देऊ नये, असं स्पष्ट शब्दात त्यांनी सांगत आपली नाराजी व्यक्त केली होती. खरं तर किरीट सोमय्या म्हणजे आर्थिक घोटाळे शोधत त्यांनी अनेकांना नामोहरम केले हे आपल्याला माहिती आहे. आता किरीट सोमय्यांबद्दल बोलण्याआधी किरीट सोमय्या कोण आहेत हे जाणून घेऊयात. मुंबईतील मुलुंडमध्ये 1954 साली एका मध्यमवर्गीय कुटुंबात किरीट सोमय्या यांचा जन्म झाला. वयाच्या 21व्या वर्षी म्हणजे 1975च्या जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनातून त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. पुढे ते गरब्याच्या कार्यक्रमामुळे चर्चेत आले. त्यांच्या लोकप्रियतेमुळे भाजपने त्यांना 1995 साली मुलुंड विधानसभेची उमेदवारी दिली. सोमय्या आमदार झाले. आमदार असताना त्यांनी गुंतवणूकदार संरक्षण कायदा आणि शवविच्छेदन कायदा असे दोन महत्त्वाचे कायदे मंजूर करून घेतले. त्यांच्या कामामुळे त्यांचं प्रमोशन करत त्यांना ईशान्य लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. तिथेही त्यांनी चमक दाखवली, निवडून आले. लोकसभेत सर्वाधिक पिटिशन्स मांडणाऱ्या खासदारामध्ये सोमय्या पहिल्या क्रमांकावर होते. लोकसभेतले ते सर्वाधिक सक्रिय सदस्य होते. 800हून अधिक प्रश्न त्यांनी विचारले होते. पण 2004च्या निवडणुकीत गुरुदास कामत यांनी त्यांचा पराभव केला. परत 2009च्या निवडणुकीतही सोमय्या यांचा राष्ट्रवादीचे संजय दीना पाटील यांनी पराभव केला. पण 2014च्या मोदी लाटेत त्यांनी संजय दीना पाटील यांचा पराभव करत दुसऱ्यांदा लोकसभेत प्रवेश मिळवला. अनेक नेत्यांचे भ्रष्टाचार शोधून काढणारे नेते अशी प्रतिमा तयार होण्यामागं 2007ची घटना किरीट सोमय्या यांच्या आयुष्यात कारणीभूत ठरली. सोमय्या यांनी 2007 साली महाराष्ट्र सरकारचा गहू घोटाळा बाहेर काढला होता. रेशनवर मिळणारा लाल गहू अत्यंत खालच्या दर्जाचा असल्याचा आरोप करत महाराष्ट्रातून त्या गव्हाचे नमुने गोळा करून मानवाधिकार आयोगाकडे त्यांनी तक्रार दाखल केली होती. यानंतर आयोगाने त्या गव्हाची प्रयोगशाळेत चाचणी केली आणि माणसाला खाण्यास योग्य नसल्याचे हे गहू असा निर्वाळा दिला. त्यामुळे संपूर्ण राज्यातून हा लाल गहू मागं घेण्याची नामुष्की तत्कालीन सरकारवर ओढावली होती. UPA सरकारच्या काळात भाजपने भ्रष्टाचार विरोधात स्कॅम एक्सपोज कमिटी स्थापन केली होती आणि किरीट सोमय्या त्या समितीचे राष्ट्रीय संयोजक होते. म्हणजे त्यांचं महत्त्व त्याकाळी किती होतं हे जाणून घ्या. त्यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर सरकारवर आरोपाची राळ उठवली होती. महाराष्ट्रातील अजित पवारांनी सुनील तटकरे यांना अडचणीत टाकणारा सिंचन घोटाळा, अशोक चव्हाणांना गोत्यात आणणारा आदर्श घोटाळा, छगन भुजबळ यांच्यावर केलेला सदनिका हडपण्याचा आरोप करत त्यांनी राज्यातील अनेक नेत्यांना लक्ष्य केलं होतं. पण 2014 नंतर शिवसेना आणि भाजपा दुरावा निर्माण झाल्यानंतर त्यांनी शिवसेनेवर देखील आरोप करण्यास सुरुवात केली होती. 2017 साली त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करत बांद्रा का माफिया असा शब्दप्रयोग केला होता. पण 2019 साली जेव्हा शिवसेना आणि भाजप युतीची बोलणी सुरू होती त्यावेळी मात्र सोमय्या यांना अपमानास्पद वागणूक देत हॉटेलमधून बाहेर काढण्यात आलं होतं असं सांगण्यात येतं आणि 2019ला त्यांच्या खासदारकीचं तिकीटही नाकारण्यात आलं होतं आणि म्हणूनच सोमय्या नाराज होते. पण त्यांनी नाराजी उघडपणे व्यक्त केली नाही. 2019 साली सोमय्या यांनी आघाडीचं सरकार सत्तेत असताना त्या आघाडीतील अनेक नेत्यांवर आरोप केले. यात छगन भुजबळ, अशोक चव्हाण, अजित पवार, अनिल परब, प्रताप सरनाईक, मिलिंद नार्वेकर, हसन मुश्रीफ, भावना गवळी, श्रीधर पाटणकर, नवाब मलिक, संजय राऊत, यामिनी जाधव यासारख्या अनेक नेत्यांवर आरोप केले. पण यातील 2 ते 3 नेते सोडले तर सगळे आता महायुतीमध्ये सत्तेत आहेत. त्यामुळे सोमय्या यांची मोठी गोची झाली. तसेच त्यांच्यावर जोरदार टीकाही करण्यात आली. त्यांनी केलेले आरोप फक्त या नेत्यांनी भाजपात यावं यासाठी केले होते का असा सवाल देखील करण्यात आला आणि त्यात शंकेला देखील वाव आहे. दुसरीकडं त्यांनी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या आरोपावर मात्र मौन बाळगलं. त्यामुळे सोमय्या यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. तसंच 1-2 वर्षापूर्वी त्यांचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ देखील महाराष्ट्रभर चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामुळे देखील कुठंतरी ते बॅकफुटला गेले होते. पक्षानं त्यांना कोणतीही जबाबदारी दिली नव्हती. यामुळे सोमय्या यांच्यावर शंका घेण्यास वाव राहिलाय हे नक्की. खरं तर महायुती सरकार सत्तेत आल्यापासून त्यांनी अवैध वास्तव करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांच्या विरोधात मोहीम उघडली. 2022ला भाजप सत्तेत आल्यानंतर 2024ला तरी त्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा होती, पण लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही ठिकाणी त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे ते पक्षावर नाराज आहेत. त्यामुळे सत्तेत असूनही ते मुख्य प्रवाहापासून वेगळे झालेत असं जाणकार सांगतात.
त्याचबरोबर पक्षानं त्यांना दिलेली वेगवेगळी जबाबदारी टाळत त्यांनी पक्षालाच अडचणीत आणले. यावरच बोलताना प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी महत्त्वाचं विधान केलं. मी वारंवार सांगतो की महायुतीच्या नेत्यांमध्ये मतभेद असू शकतात, पण मनभेद नाही. एखादी ठिणगी पडली असेल तर ती निवडता येते, समजूतदारीतून समजून घेता येते, असं म्हणत मतभेद असल्याची कबुली त्यांनी दिली. त्यामुळे सोमय्या यांच्या नाराजीचा फटका भाजपला ईशान्य मुंबईत बसण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यावर भाजप तोडगा काढणार की सोमय्या यांना पर्यायी नेतृत्व उभं करणार हे पाहावं लागणार आहे. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पक्षाने दिलेली महत्त्वाची जबाबदारी त्यांनी नाकारल्यामुळं किरीट सोमय्या स्वपक्षावर नाराज आहेत की केवळ कार्यकर्ता म्हणून काम करणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण यावर तुमचं मत काय? सोमय्यांना डावललं जातंय की काय केलं जातंय? ते खरंच नाराज आहेत का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.